नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis, Chanakya, Abhimanyu, modern Abhimanyu, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लाडके चॉकलेट बॉय devendra fadanvis यांच्या या पदव्या, सुपर बॉस. म्हणजे devendra fadanvis यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आलं त्यानंतर फडणवीसांनी अनेक चांगल्या गोष्टी दाबून करून घेणं सुरू केलं. त्यामुळे म्हणजे शिस्त, म्हणजे प्रत्येक गोष्टीत कठोर शिस्त. त्यामुळे फडणवीसांकडे हेडमास्टर म्हणून पाहिलं गेलं. त्यांना हेडमास्टर म्हणायचे लोक, लोक म्हणजे राजकारणी, त्यांचीच माणसं. हेडमास्टर म्हणजे थोडा मजेचा भाग राहिला असला तरी devendra fadanvis यांचा हा प्रयत्न सरकारच्या प्रतिमेला जपायचाच आहे. म्हणजे चुकीच्या गोष्टी होऊ नये, सरकारची प्रतिष्ठा, सरकारची प्रतिमा चांगली राहावी यासाठी फडणवीस धडपडतात. परंतु गेल्या काही दिवसामध्ये फडणवीसांनी हा कंट्रोल सोडला का असा प्रश्न येतो. म्हणजे फडणवीसांनी जी फिल्डिंग लावली आहे ती मोदी स्टाईल आहे. म्हणजे मंत्री तुमचा पण अधिकारी आमचा. म्हणजे अजितदादांकडे किंवा शिंदे सेनेकडे जी जी खाती गेली आहेत त्या खात्यावर फडणवीसांनी मंत्री जरी मित्र पक्षाचा असेल तरी अधिकारी, तिथला मुख्य अधिकारी आपला. ही मोदी स्टाईल आहे. मोदी अशाच पद्धतीने काम करतात, त्यामुळे ते गुजरातमध्ये यशस्वी झाले आणि देशातही त्यांची तीच स्टाईल आहे. त्यामुळे पूर्ण देशावर ते कंट्रोल ठेवू शकतात, कारण अधिकारी तिथे त्यांचा आहे. म्हणजे राजकारणी काही गडबड करत असेल तरी अधिकारी ते रिपोर्ट करतात, कारण अधिकाऱ्यांच्या ते लक्षात येते. ती स्टाईल फडणवीसांनी घेतली आहे.
परंतु अलीकडे हे जे त्यांना ज्या गोष्टी फेस कराव्या लागत आहेत ते पाहिलं तर फडणवीसांनी म्हणजे कंट्रोल सोडला का असा असा प्रश्न अनेकांना पडत असेल. कारण दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्याचा प्रश्न आहे, तिढा म्हणजे परदेशातून फडणवीसांना स्टे करावा लागला. इतकं ज्वालाग्राही प्रकरण आहे ते. रायगड आणि नाशिक, त्याला बरेच दिवस आले, म्हणजे दोन महिने होत आले, पण पालकमंत्र्याचा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी सोडवला नाही. तसं पाहिलं तर मुख्यमंत्र्याचा निर्णय अंतिम असतो. इथे मुख्यमंत्र्याच्या निर्णयाला चॅलेंज होत आहे, त्यामुळे फडणवीसांना तो स्टे करावा लागला. अशाच गोष्टी अनेक बाबतीत घडतायत. म्हणजे महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, अजितदादा आणि शिंदे, शिंदे सेना. अजितदादा बरंचसं जुळवून घेत आहेत, त्यांचं ट्युनिंग चांगलं आहे फडणवीसांशी, परंतु शिंदेचं तसं आहे का हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. या आधीच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचं जोरदार ट्युनिंग होतं. दोघं मिळून काम करतायत, त्यांची देहबोली, बॉडी लँग्वेज वगैरे सर्व ते लक्षात येत होतं की बाबा दोघेही हॅपी आहेत, हॅपी. परंतु आता ते एकनाथ शिंदे सुरुवातीपासून त्यांचं नाराजी नाट्य पहिल्या दिवसापासून सुरू झालं, ते अजूनही सुरू आहे. त्यांचे आभार दौरे सुरू आहेत, त्यात ते सांगतायत, आज त्यांनी सांगितलं की बाबा मला हलक्यात घेऊ नका. मग हा इशारा एकनाथ शिंदे कुणाला देत आहेत? त्यांचं म्हणणं आहे की बा ज्यांना समजून घ्यायचं त्यांनी समजून घ्यावा. म्हणजे आता इशारा देण्यालायक आता उद्धव ठाकरे यांची परिस्थिती नाही आहे. उद्धव ठाकरे पंक्चर झाले आहेत. उद्धव ठाकरे पहिल्यासारखे लढू शकत नाही. त्यांची शिवसेना बरीचशी ढिली केली आहे एकनाथ शिंदेंनी. मग एकनाथ शिंदे त्यांचं टायगर ऑपरेशन वगैरे ते कोणासाठी करताय?
हाही प्रश्न आहे. पण पत्रकारांशी बोलताना परवा एकनाथ शिंदे म्हणाले की आमच्यामध्ये काही हॉट वॉर नाही, कोल्ड वॉर नाही, काही नाही, आम्ही सगळे मिळून काम करत आहोत वगैरे वगैरे. पण त्यासाठी ते जे म्हणजे त्या मुद्द्याचं समर्थन करताना ते जे मुद्दे मांडतायत ते थोडे पटायला. आता वैद्यकीय मदत कक्ष हा मुख्यमंत्र्याचा असतो, तो होता आधी, आता तो devendra fadanvis मुख्यमंत्री आहेत त्यामुळे त्यांच्याकडे आहे, त्यांचा माणूस आहे तिथे. शिंदेंनी आपला एक वैद्यकीय पक्ष सुरू केला आहे, वैद्यकीय मदत पक्ष. खरं म्हटलं आवश्यकता नाही, ते आपली केसेस याच्याकडे पाठवू शकतात, नियमात मदत बसत असतील तर त्या, कारण ते सामान्य माणसाचे केसेस आहेत. तर हे तर वॉर रूम हा मुख्यमंत्र्याचा प्रश्न आहे. शिंदेंनी स्वतःच्या म्हणजे त्यांच्या शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी त्यांच्या खात्यामध्ये समन्वय राहावा यासाठी त्यांनी वॉर रूम सुरू केली आहे. आता शिंदेंनी केल्यामुळे आता अजितदादाही करतील. म्हणजे एक अनार सौ बिमार अशी परिस्थिती आहे आता महायुतीमध्ये. म्हणजे शिंदे किती नाही म्हणत असले तरी एक जिन्सी असं जे पिक्चर आहे महायुतीचं ते कुठेतरी कमी पडत आहे. बघ, तिघे वेगवेगळे फिरतायत, एकत्र कमी दिसत आहेत. हे म्हणजे आता दोन महत्वाचा मुद्दा आहे की अजितदादांचे दोन मंत्री म्हणजे एक धनंजय मुंडे, बीड जिल्ह्यातलं जे प्रकरण आहे सरपंचाच्या मृत्यूचं ते त्यांच्या अंगावर येत आहे, त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली आहे, कित्येक महिन्यापासून सुरू आहे ती. पण मुंडेंचा राजीनामा घ्यायला अजितदादा तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे बुवा, शेवटी वैतागून अजितदादा म्हणाले की बुवा मुंडेंनी द्यायचा असेल त्यांनी द्यावा. म्हणजे अजितदादा त्यांचा राजीनामा घ्यायला तयार नाही. त्याचं म्हणणं आहे दोष सिद्ध होऊ द्या, नंतर पाहू आपण. पण विरोधक नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा मागतायत. अजितदादा म्हणाले बुवा मी नैतिकतेच्या मुद्द्यावर एकदा राजीनामा दिला होता, मग एकदा दिला होता तर मग ते आपल्या सहकार्याला धनंजय मुंडेचा राजीनामा का मागत नाहीत? की आता सध्या देऊन टाका, नंतर तुम्ही निर्दोष व्हाल तर तुम्हाला पुन्हा घेतो मंत्रिमंडळात.
हे म्हणजे का बोलत नाहीत अजितदादा? त्यामुळे धनंजय मुंडे किती वादग्रस्त आहेत, काही असेल, म्हणजे त्यांच्या विरोधात अंजली दमानिया भिडल्या आहेत, भाजपच्या आमदार सुरेश धस हाही दररोज फटाके लावतोय, मोठमोठे बॉम्ब फुटतायत, भ्रष्टाचाराचे बॉम्ब. फडणवीस म्हणाले होते, म्हणतात की बाबा पुरावे द्या, पुरावे या लोकांनी दिले आहेत, त्याची कारवाई होईल तेव्हा कोणाचं सरकार असेल ते सांगता येत नाही. दुसरं आता ताजं प्रकरण म्हणजे कृषी मंत्री आपले माणिकराव कोकाटे त्यांच्या प्रकरणात 420चं प्रकरण आहे ते. त्यांच्या प्रकरणात तर जिल्हा कोर्टाने त्यांना 2 वर्षे शिक्षा ठोठावली आहे. अर्थात त्यांनी लगेच जामीन मिळवला आहे, ते हायकोर्टात जात आहेत, त्यामुळे त्यांना हा कोकाटेंना हा दिलासा आहे. परंतु हे जे दोघेही वादग्रस्त मंत्री झाले आहेत यांचा राजीनामा मागायची हिंमत त्यांचे बॉस तर करत नाहीत, म्हणजे ही हिंमत फडणवीस का करत नाहीत? मुख्यमंत्री म्हणून त्यांना अधिकार आहेत, कोणाचाही राजीनामा मागू शकतात. या या म्हणजे मुंडे प्रकरणामुळे महायुतीची प्रतिष्ठा, इज्जत धोक्यात आली आहे. महायुती सरकारची बदनामी सुरू झाली आहे. लोक पाहतायत, वाचतायत की एवढे एवढे आरोप होत आहेत, लोक जे आरोप करतायत ते पुरावे देतो म्हणतायत, पुरावे तपासणार कोण आणि त्याचा रिपोर्ट येणार किंवा हे एकूणच लोकांमध्ये काय होणार? म्हणजे devendra fadanvis यांची जे टेरर होतं की मुख्यमंत्री म्हणून ते म्हणतील ते फायनल, त्यांना बेसिस सहन होत नाही, त्यांना आरोप सहन होत नाहीत, त्यांना त्यांचं मंत्रिमंडळ, त्यांचं सरकार स्वच्छ प्रतिमेत असलं पाहिजे, एक डाग नको, दलाल मुक्त मंत्रालय अशी त्यांची संकल्पना आहे.
पहिल्यांदाच कोणी मुख्यमंत्री दलाल मुक्ती मागतोय, पण आपल्या त्यांच्या सहकाऱ्यांचं काय, मंत्र्यांचं काय? ज्या मंत्र्यावर संशयाने पाहिलं जात आहे त्यांना devendra fadanvis आणि भाजप सोबत का ठेवताय हा प्रश्न सामान्य जनतेला आहे. ते निर्दोष आहेत की दोषी आहेत तो भाग वादग्रस्त आहे. परंतु जर शंका असेल, शंकेने पाहत असतील लोक, तर नैतिकता म्हणून शेवटी भाजपचं सरकार आहे, हिंदुत्वाचं सरकार आहे, तर ते नीतिमत्तेवर चालू आहे ते, असा दावा मोदींपासून सारेच करतात. मग ही एवढी बेसिस्ट हे फडणवीस सहन का करतायत? त्यांचा सरकारवरचा कंट्रोल ढिला झाला आहे का, की ते कंटाळले आहेत आता? कारण तीन तीन पक्ष आहेत, तीन पक्षांचं सरकार आहे आणि प्रत्येक पक्षात एक से एक म्हणजे खुखार नेते आहेत, टायगर, प्रत्येक जण टायगर आहे. त्यामुळे फडणवीस आता ठीक आहे, चलता है चलता है वगैरे असे स्टाईल म्हणजे सुरू आहे का? पण फडणवीसांचं एक लक्षात घ्या, त्यांची कामाची पद्धत. फडणवीस समोरच्याला चुका करू देतात, त्यामुळे समोरचा खुशीत हवेत तरंगतो, पण संधी मिळतात फडणवीस शिकार करतात. मग फडणवीस सध्या जे शांत आहेत, तलवार मॅन करून आहेत, ते संधीची वाट पाहत आहेत का? शिकार टप्प्यात येण्याची वाट पाहत आहेत का? कॉमेंट करा. नमस्कार.